विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. सोलापूर मनपाच्या पेपरच्या डेट डिक्लेअर झालेल्या आहेत. पंधरा, सोळा, सतरा फेब्रुवारीला तुमचे पेपर्स होत आहेत. बरेच जण आहेत ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत. यामध्ये टेक्निकल सिलेबस असतील, नॉन टेक्निकल सिलेबस. शेवटचे पंधरा दिवस तुमच्याकडे आहेत आणि तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. कारण की आपण काय करतो, वाट बघून बघून थकतो, पण ही सोलापूर मनपा एवढं भारी आहे. आत्ता जाहिरात आली होती दोन महिन्यापूर्वी आणि लगेच पेपर होत आहे. सोलापूर मनपाची आणखी एक आता नवीन जाहिरात निघाली, ती वेगळ्या पदांसाठी आहे, काही इंजिनिअरिंग संदर्भातले पद आहेत. पण आता हे जे ही जे पेपर आले आहेत शेवटचे पंधरा दिवस हे बरेच जण गोंधळून जात आहेत की अरे एवढ्या लवकर परीक्षा आली, आता मी करू काय, माझा तर अभ्यास झालेला नाही. पण पंधरा दिवस तुमचं आयुष्य बदलवू शकतात हे लक्षात ठेवा. तुम्हाला कसं बदलवणार आहे आयुष्य? मेहनत घेऊन बदलावं लागेल. या दिवसामध्ये तुम्हाला सराव करायचा आहे आणि उजळणी करायची आहे. कशी करायची आहे, काय वाचायचं आहे, काय नाही वाचायचं आहे, बघणार आहे या लेक्चरमध्ये. शेवटपर्यंत बघा. सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्वाचं, सगळ्या पदांसाठी असलेला कॉमन सिलेबस तुम्हाला आधी नीट करायचा आहे. बघा, ज्या ज्या पदांसाठी तांत्रिक सिलेबस आहे तुम्ही तांत्रिकचा अभ्यास केलेला असेल असं मला अपेक्षित आहे. मी तांत्रिक बद्दल जास्त बोलणार नाही. प्रत्येकाला तुमच्याकडे तुमच्या तुमच्या पदानुसार तांत्रिक असेल, ज्यांच्यासाठी आहे, ज्यांना नाहीये तांत्रिक त्यांना सगळ्यांना नॉन टेक्निकल मध्ये हा सिलेबस आहे. त्याच्यात काय वाचायचं, शेवटच्या दिवसामध्ये कशातून वाचायचं, कशा पद्धतीने करायचं ते मी सांगणार आहे. बघा, सगळ्यात महत्वाचं आहे मराठी, जे की हक्काचे मार्क आहे, हक्काचे आहे. तुमच्यासाठी खूप मटेरियल अवेलेबल मी करून दिलेलं आहे. मी डेली त्याच्यावर लाईव्ह सेशन घेणार आहे तुमच्या मनपा भरतीच्या बॅचमध्ये. Live session, fast track batch आपली जी आहे तुम्हाला तिथे ऍडमिशन आपण देतो आहे. शब्दांच्या जाती, वाक्याचे प्रकार, काळ, समास, लिंग बदल, वचन बदल, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्य शुद्ध लेखनार्थ दुरुस्ती, उतार्यावरचे प्रश्न, प्रयोग, कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग वगैरे सगळं सगळं सगळं. म्हणजे थोडक्यात काय माहिती का, आधी इथे जे जे दिलंय का ते ते एक एक करायचं. तुमच्याकडे जे पुस्तक आहे का, पुस्तक तुम्हाला मी नोट्स दिले, मराठी व्याकरणाच्या नोट्स दिले. किती जणांकडे नोट्स आहे मराठीच्या? मराठीच्या नोट्स किती जणांकडे आहे? ज्यांच्याकडे नाहीये बघा, मराठी, इंग्लिश, जी के या सगळ्यांच्या नोट्स आहे. तुम्हाला आधीच सांगून देतो मी, जे नोट्स आहेत, ज्यांना नोट्स पाहिजेत ना आता मनपा भरतीसाठी त्यांच्यासाठी बा इंग्लिशच्या नोट्स आणि वीस प्रत्येक टॉपिक वरच्या टेस्ट तुम्हाला या ठिकाणी देतोय मी. आणि हे हे एकशे एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये तुम्हाला सगळं काही देतोय. ओके, मराठीच्या नोट्स आणि वीस टेस्ट तुम्हाला देतोय. गणित बुद्धिमत्तेच्या शंभर टेस्ट देतोय, जीकेच्या तीस टेस्ट देतोय पन्नास पन्नास प्रश्नांच्या, आणि करंट अफेअरचं सुद्धा मटेरियल देतोय. सगळं फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये. या नंबरवर फोनपे, गुगल पे, पेटीएम करून तुम्हाला हे मटेरियल घेता येणार आहे. सरळ सेवेसाठी या सोलापूर भरतीसाठी तुमच्यासाठी हे जबरदस्त असणार आहे. आणि दुसरं, तुम्हाला हा जो सिलेबस आहे हा सगळा सिलेबस तुम्हाला या ठिकाणी ही जी बॅच आहे, आता तुम्हाला फास्ट ट्रॅक बॅच म्हणून हिला मी एक महिन्यासाठी ऍडमिशन देतोय, तुम्हाला पंधरा दिवसाला ती कामाला येईल. याच्यामध्ये इथे फक्त दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला ही बॅच जॉईन करता येईल. याच्यामध्ये तुम्हाला लाईव्ह सेशन सुद्धा भेटतील, रेकॉर्डेड सुद्धा भेटतील. तुमचा सिलेबस सगळा या ठिकाणी कव्हर आहे. नॉन टेक्निकल म्हणतो मी, सगळ्या पदांसाठी जो कॉमन सिलेबस आहे तो मी कव्हर करतो आहे. जे आहे ते सांगतोय, उगाच तुम्हाला मी टेक्निकल तर बोलत नाही.
कारण बरेच पदं आहे, प्रत्येकाचं टेक्निकल वेगळं आहे. दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये मला वाटतं एवढं सगळं तुम्हाला छप्पर फाडके मी देणार आहे. कसं करायचं, तो टेस्ट आणि नोट्स सगळं देतोय. बघा तुम्हाला मराठीमध्ये काय वाचायचं, सगळ्यात महत्वाचं तुम्हाला पहिला टॉपिक वाचून टाकायचा आहे किंवा रिव्हिजन करायचं, शब्दांच्या जाती सगळ्या करायच्या. सगळ्या शब्दांच्या जाती झाल्यानंतर तुम्हाला काळ नावाचा टॉपिक करायचा आहे, समास करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो मी प्रयोग नीट करायचा आहे. बघा बरं का, आता लिंग बदल वचन बदल हे शब्द जातीमध्ये जातं, नामाच्या त्या भागामध्ये ते येत आहे. शब्द सगळ्यात महत्वाचं समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द आणि शुद्ध लेखन. या प्रत्येकावर दोन दोन चार चार व्हिडिओ लेक्चर्स तुमच्या बॅचमध्ये मी दिले ऑलरेडी, ते बघायचे. आता पुढच्या इथे इंग्लिशमध्ये काय करायचं, इंग्लिशमध्ये काय करायचं बघा. इंग्लिशमध्ये तुम्हाला स्पेलिंगवर इथे यांनी फोकस केला आहे, correct spelling, error, synonyms, antonyms, त्याच्यानंतर one word, idiom, phrases, improvement of sentence, active passive voice, verb, त्याच्यानंतर इथं इतर काही गोष्टी. म्हणजे इथे ना काय दिसते माहिती का, मुख्यत्वे व्होकॅबवर जास्त फोकस आहे, व्होकॅबवर जास्त फोकस आहे या ठिकाणी ग्रामरपेक्षा. आणि मला वाटतं त्याच्यावर काम तुम्ही करा, त्याच्यावर काम तुम्ही करा, व्होकॅबलरीवर काम करा, सिनॉनिम्स करा, अँटॉनिम्स करा, सेंटेन्स स्ट्रक्चरवर लक्ष द्या. सेंटेन्स स्ट्रक्चरसाठी तुम्हाला टेन्स नावाचा टॉपिक करावा लागेल, जो इथे दिलेला जरी नसला ना तरी हा टेन्स नावाचा जो टॉपिक आहे का तो तुम्हाला नीट करावा लागेल. तुम्हाला पार्ट ऑफ स्पीच करावाच लागेल, पार्ट ऑफ स्पीच करावंच लागेल, करावंच लागेल ते, कारण त्याशिवाय पर्याय नाहीये. तुम्हाला इडियम्स आणि फ्रेजेस करावं लागेल, तुम्हाला वन वर्ड करावं लागेल. मी प्रत्येकावर लेक्चर घेतलेले आहे आणि तुम्हाला ते बघावे लागतील. पुढे मी जातोय आणि मी अजून घेणार आहे, मी लाईव्ह सेशन घेणार आहे अजून त्याच्यावर. जनरल नॉलेजमध्ये काय करायचं बघा बघा, आता बरेच जण कन्फ्युज होतात, जनरल नॉलेज काय काय करू, जेवढं सांगितलं तेवढंच करा. पहिलं म्हणजे ना इंडियन जिओग्राफी, भारताचा भूगोल तुम्हाला करायचा, भारताचा म्हणतो मी, भारताचा भूगोल. करंट अफेअर्स तुम्हाला करायचं, इतिहास भारताचा करायचा आहे, Bharat Bharat Bharat, Indian polity, governance, economics, social development, general issue on environment, पर्यावरण सुद्धा तुम्हाला या ठिकाणी आहे रे बाबा. ओ मी पर्यावरणावर काल परवा दोन तीन लेक्चर घेतले, आपत्ती व्यवस्थापनाचं लेक्चर घेतलं, प्रदूषणाचं लेक्चर घेतलं, बघायचे सगळे लेक्चर तुमच्या कामाचे आहे. सायन्स करायचे, टेक्नॉलॉजी करायचं, I R T I करायचं आहे, महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस ऍक्ट, आणि या दोघांवर सुद्धा मी लेक्चर घेतलेले आहे. एक एक तासाचे लाईव्ह सेशन घेतले, एक एक ऍक्ट पाठ करून घेतलाय, ते बघायचे लेक्चर तुमच्या मनपा भरतीच्या बॅचमध्ये ते लेक्चर्स आहेत. नसले फोन करायचं, मला सांगायचं असं आहे, चेक करावं लागेल. जीकेचे जे सेशन आहे ना त्याच्या अंतर्गत त्या इथे महाराष्ट्राचा इतिहास आणि महाराष्ट्राचा भूगोल म्हटलेला नाही रे बाबा, प्रश्न आले मला माहित नाही, पण भारतावर फोकस सांगितलेला आहे. त्याच्यानंतर येतं जनरल मेंटल ॲबिलिटी. मित्रांनो इथे तुम्हाला बुद्धिमत्ता आणि बुद्धिमत्तेचे आपले लेक्चर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त, म्हणजे माझ्या लेक्चरमध्ये तरी सगळ्यात जास्त माझे बुद्धिमत्ता आणि गणिताचे लेक्चर बघतायत. ट्रिक्स दिले आम्ही सगळ्या, ट्रिक्स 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 तुम्हाला कमी वेळेमध्ये त्या कामाला येते सगळ्या याच्यामध्ये. मग judgement, decision making, visual memory, discrimination, observation, त्याच्यानंतर non verbal series, coding, decoding, statement, सगळं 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 ज्याच्यावर मी सगळं शिकवलेलं आहे. प्रॉब्लेम सॉल्विंग काय सगळं सगळं, न्यूमेरिकल ऑपरेशन्स म्हणजे तुम्हाला अंकगणित जे आहे तेही तुम्हाला करायचं आहे.
तुम्हाला आकृत्यांवरचे प्रश्न येणार आहे, सगळं या ठिकाणी येणार आहे. म्हणजे गणित बुद्धिमत्तेचे जेवढे टॉपिक्स मी शिकवलेले आहे ना, तेवढे नंबर सिरीज वगैरे सगळं, अंकमालिका, अक्षरमालिका वगैरे सगळं तुम्हाला करायचं आहे. आणि पंधरा दिवसामध्ये खूप खूप काही होऊ शकतं, फक्त जीव तोडून लढावं लागेल. दुसरं सगळं विसरून जा तुम्ही. आता पंधरा दिवस आहे ना, सगळं विसरून जा, फक्त अभ्यास एक अभ्यास. दहा बारा तास अभ्यास जर डेली केला तर तुम्ही रिझल्ट खेचून आणायचा. गेलेला रिझल्ट आणायला शिका. काही जण आलेला रिझल्ट घालवतात. माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहे गेलेला रिझल्ट आणण्यासाठी, आणि मला वाटतं तुम्ही हे करणार आहे. किती जण रेडी आहे या पंधरा दिवसामध्ये पोस्ट खेचून आणण्यासाठी? अभ्यास कट्टा ॲपवर या, दररोजचे लाईव्ह सेशन मी घेत राहणार आहे. पुढचे पंधरा दिवस डेली लाईव्ह होतील, सकाळ संध्याकाळ. तुम्हाला जी के असेल, मराठी असेल, गणित बुद्धिमत्ता असेल, इंग्रजी असेल, मॅक्झिमम लाईव्ह मी घेईल. आणि ज्यांना अतिरिक्त वेळ आहे ना त्यांनी आधीचे लेक्चर्स त्याच्यातले सगळे बघायचे, मॅक्झिमम बघायचे. स्कोअर तर तुमचा वाढवणार आहे, स्कोअर वाढवणार आहे. सगळ्यांना शुभेच्छा आहे. पेपरला जाण्यापूर्वी व्यवस्थित हॉल तिकीट वगैरे घेऊन वेळेच्या आधी पोहोचा आणि शांत डोक्याने पेपर सोडवायचा आहे. विजय तुमचाच आहे. स्वतःवर विश्वास ठेवा. विश्वास जेव्हा तुमचा स्वतःवर बसेल ना तेव्हा तुम्ही विजयाला त्या ठिकाणी म्हणजे विजयाचे खरोखर पात्र आहात विजयास, असं मला वाटतं. चला शुभेच्छा, थांबतो, धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा हा व्हिडिओ. धन्यवाद.